ताईंना तो दाखवला प्रेसमध्ये आणि बघा मिटकरी म्हणतोय की धनाने सुद्धा दादा मागे आहेत. धन म्हणजे संपत्तीच असू शकत नाही, ते सगळं एक वैचारिक धन पण असू शकतं. त्यामुळे ताईंना तो व्हिडिओ कट करून दाखवला गेला आणि ताईंना थोडासा गैरसमज माझ्याबद्दल झाला, त्यामुळे ताई नाराज झाल्या. मोठी बहीण म्हणून ताई नाराज झाल्या काय किंवा मला बोलले असतं तर मला त्याचं काही वाईट वाटलं नसतं. जिल्ह्याचे संपर्कमंत्री आणि राज्याचे सहकार मंत्री वळसे पाटील साहेब यांचा विदर्भ दौरा होता. वाशिममध्ये त्यांचं पहिला आढावा सभा पक्षाची असताना माझं भाषण होतं. समोर महिला भगिनी मोठ्या प्रमाणात होत्या, बचत गटाच्या महिला होत्या आणि ज्यावेळेस ओघवत्या शैलीमध्ये काही वाक्य येतात, सुप्रियाताईंनी महिला आरक्षणावर जे अभ्यासपूर्ण भाषण केलं ते भाषण प्रत्येक भगिनीने पाहावं असं पण माझं त्यामध्ये आव्हान होतं. आणि अजितदादांसारखा भाऊ अजि ताईच्या पाठीशी आहे आणि तोही तनमन आणि धनाने आहे असं माझं वाक्य होतं. तनमन धन आता आपण सर्वसामान्य शब्द वापरतो का मी तुमच्यासोबत तनमन धनाने आहे, तर तेवढा व्हिडिओ कट करून कोणीतरी ताईंना तो दाखवला प्रेसमध्ये आणि बघा मिटकरी म्हणतोय की धनाने सुद्धा दादा मागे आहेत. धन म्हणजे संपत्तीच असू शकत नाही, ते सगळं एक वैचारिक धन पण असू शकतं. त्यामुळे ताईंना तो व्हिडिओ कट करून दाखवला गेला आणि ताईंना थोडासा गैरसमज माझ्याबद्दल झाला, त्यामुळे ताई नाराज झाल्या. मोठी बहीण म्हणून ताई नाराज झाल्या काय किंवा मला बोलले असतं तर मला त्याचं काही वाईट वाटलं नसतं. पण ज्यावेळेस हा व्हिडिओ मी प्रसारमाध्यमातून बघितला त्यावेळेस मलाच त्या गोष्टीत वाईट वाटलं. मी ताईंना तसा व्हॉट्सअपवर मेसेज केला की ताई मला बोलायचं आहे, पण ताई म्हणाल्या मी जरा मीटिंगमध्ये नंतर बोलू. आणि स्वतःहून मग मी ट्विट केलं की या प्रकाराबद्दल, कारण मी आजपर्यंत जाहीर माफी कोण्या प्रकरणात मागितली असं मला वाटत नाही. ताई मोठी बहीण आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी दोन गटात विभागला गेला असेल तरीही राष्ट्रवादी पक्ष हा परिवार आहे. मी सहा वर्ष त्या परिवारात हे सगळं काही शिकलो आहे, त्याच्यामुळे मोठी बहीण ताईंना जर मी मानतो तर त्यांची हजार वेळही माफी मागायला मला कमीपणा वाटणार नाही. हां, दुसरा काही प्रकरण असतं तर तुम्हाला माहीत आहे मी कोणाचीही माफी मागत नाही, हा माझा मूळ स्वभाव आहे. पण ताई असतील, दादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, हे जे कुटुंब आहे किंवा राष्ट्रवादी पक्ष आहे, चूक झाली ना ती माझी चूक झाली, जर ताईंची भावना त्याच्यामध्ये दुखावली असेल तर ती मान्य केली पाहिजे, मान्य करून पुढे गेलं पाहिजे. चूक झाली मी कबूल केली, पुढे गेलो. फक्त माझा उद्देश तनमन धन हा धन शब्द आर्थिक दृष्टिकोनातून नव्हता. सांगणाऱ्यांनी मात्र थोडंसं चुकीचा गैरसमज केला, त्याबद्दल ताई नक्कीच विचार करतील आणि मोठी बहीण म्हणून मला माफ करतील. आणि ताई मला माहीत आहे, ताई वैचारिक प्रगल्भता ताईकडे असल्यामुळे ताई हेच म्हणतील की झालं ते झालं, आता तू तू काम कर, तुझ्या तू बाबा बघ, आणि मी माझं काम करतोय. मी त्यांनी जर मला दहा लोकांपर्यंत पण जर बोललं तर मला त्याचं काही वाटणार नाही. शेवटी असं असतं की एक नातं आहे, भावनिक नातं आहे. ताईंनी बऱ्याच वेळा अनेक संकटात मला साथ दिली, अनेकदा चांगलं मार्गदर्शन केलं, ते जुन्या आठवणी मी नाही विसरू शकत. महाराष्ट्र सरकारसोबत आता अजितदादांच्या नेतृत्वात <coughs> जे सरकार स्थापन झालं आहे, आज दादा सत्तेमध्ये आहेत. सत्तेमधला मी एक आमदार या ठिकाणी आहे. <coughs> त्याच्यामुळे सत्तेतला आमदार म्हणून जर माझ्या सत्तेतले उपमुख्यमंत्री आणि माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री येत असतील तर विमानतळावर जाऊन त्यांचं स्वागत करणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. किंवा दादांच्या एकंदरीत राजशिष्टाचारातून मी तेच शिकलो आहे. वैचारिक किंवा पक्षीय मतभेद वेगळे, पण जर कुठले मोठे नेते येत असतील तर एक अकोलेकर म्हणून स्वागताला जाणं वेगळं. आज आपल्या अकोल्यामध्ये दोन महत्त्वाच्या घटना होत्या. एक देशासाठी बलिदान केलेल्या सैनिकांचं स्मारक आणि दुसरं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन देवेंद्रजींच्या हस्ते. त्याच्यामुळे ते दोन्ही अकोल्याच्या हिताचे प्रश्न आहेत, म्हणून मी संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. सकाळी नाही, सकाळची जी माझी भूमिका होती त्या भूमिकेवर मी आजही ठाम आहे. अकोला शहर भारतीय जनता पार्टीच्या अकोला जिल्ह्यातील लोकांनी पूर्ण भाजपमय केलं आहे. वर शासनाचा लोगो आहे महाराष्ट्र शासन, खाली जिल्हाधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग यांची पण नावं आहेत. सरकारी बॅनरवर जर इथे लोकसभा, विधानसभा आणि भारतीय जनता पार्टीने पक्षाचा प्रचार केला असेल तर याचा मी विरोधच करतो, कारण तो सरकारी पैशाचा अपव्यय आहे. आणि यामध्ये माननीय जिल्हाधिकारी, माननीय आरोग्य अधिकारी यांनी जर चूक केली असेल तर याचीसुद्धा त्यांना त्यांच्याबद्दल मी तक्रार करेल. आणि नक्कीच मला विश्वास आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याची गंभीर दखल घेतील, कारण मंगळवारी अजितदादांकडे मी याबाबत तक्रार करणार आहे. <clears throat> शेवटी दोन प्रसंग मला आज सांगावेसे वाटतील तुमच्या चॅनलसमोर. सैनिक स्मारकाचं उद्घाटन करतानाही फडणवीस साहेबांनी मला बोलून तिथे हे केलं आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला मी उद्घाटनाला दिसलो नाही त्यावेळेस त्यांनी एस पी साहेबांना फोन करून मला बोलावल्याशिवाय उद्घाटन केलं नाही. म्हणजे त्यांनी हा एक रिस्पेक्ट केला, तो माझा रिस्पेक्ट नव्हता. माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वात जो सत्तेमध्ये सहभागी झाला आहे, मित्रपक्षाचा पण तो एक सन्मान होता आणि देवेंद्रजींकडून हे अकोल्यातल्या भाजपच्या लोकांनी पण शिकलं पाहिजे.